खाज ही खूप अंडररेटेड गोष्ट आहे. शरीराला होते तेव्हा तिकडंच लक्ष जातं, पण जेव्हा डोक्याला होते ना तेव्हा लक्ष दुसरीकडे जातच नाही.
आम्ही चाललोय दस्तूर खुद्द दुर्गदुर्गेश्वर. तुम्ही याला श्रीमान रायगड म्हणा. बाप्पा मोरया, हर हर महादेव.
असं म्हणतात की every great story start before the world wakes up. <laughs> याचा अर्थ आम्ही दोघे खूप शहाणे आहोत असा मुळीच होत नाही. माहिती नाही ही इच्छाशक्ती कुठून आली, भर पावसात सव्वाशे किलोमीटरपेक्षा जास्त ट्रॅव्हल करायची. असं म्हणतात की सही वक्त वही है जब तुम निकल गए. रात्र संपलीच नव्हती, पण आमच्या स्वारीने मात्र वेग पकडला होता. पावसाचे थेंब हेल्मेटवर टपाटप आदळत होते. व्हिजिबिलिटी जेमतेम दहा ते पंधरा फूट. याच्यापेक्षा भयावह म्हणजे समोरील धुक्यातून पिप पिप करत गाड्या अचानक अंगावर येत होत्या. तरीही मागे फिरायचा विचार पण शिवला नाही मनाला. इतर ट्रिपप्रमाणे या ट्रिपमध्ये पण मी खूप कॉन्फिडन्स, खूप पॉझिटिव्हिटी फील करत होतो आणि दाखवत होतो. तितक्यात माझा पॉझिटिव्हिटी इंडेक्स कमी करण्यासाठी स्वप्नील म्हटला, उदय तुला माहिती आहे ताम्हिणी घाटात भूतं असतात, अचानक एखादं भूत समोर आलं तर काय करायचं? मी लगेच म्हटलं, काय करायचं म्हणजे काय, गाडीवर जागा नाही म्हणायचं, दुसऱ्या गाडीने रायगडला यायला सांगायचं. बऱ्याच वेळानंतर काळोख सृष्टीला निरोप देत होता, पण पाऊस मात्र जायचा नावच घेत नव्हता. मध्येच एखादा पावसाचा थेंब अंगात शिरून गुदगुदगुद करत होता. जसा अंधार जात होता तशी क्युरिओसिटी वाढत होती. अशक्य सुंदर सीन डोळ्यासमोर पटापट येत होते. अंधार असेपर्यंत धबधब्याचा फक्त आवाज येत होता, पण जसा प्रकाश पडला तशी वाढलेली उंची दिसायला लागली. भीती नाही, पण हा आवाज आणि प्रदर्शन बघून मी म्हणू शकतो की इस सफर की इससे अच्छी शुरुआत नहीं हो सकती थी. एक्स वाय झेड अंतर पार करून जसं आम्ही ताम्हिणी घाटात शिरलो तसं एकामागोमाग एक रस्त्यातली वॉटरफॉल्स व्ह्यू पाहून बाईक थांबवायची इच्छा होत होती आणि याच एका इच्छेला मान देऊन बाईक थांबवली.
बघताय काय व्ह्यू आहे माझ्या मागे. So good morning from Tamhini Ghat. असा पाहिजे प्रवास, प्रवास रूट. काय मजा आहे. असं वाटते की डेस्टिनेशन कधी येऊच नाही अशा प्रवासामध्ये, कारण प्रवास हाच खरं डेस्टिनेशन असल्यासारखं आहे यात.
घाटात बाईक चालवायची मजा अलगच, पण प्रत्येक क्षणाला वाटत होतं इथे थांबावं म्हणून. आणि मी परत परत स्वप्नीलला रिक्वेस्ट करत होतो इथे थांबू म्हणून. तसा तो एक वेळेस माझ्यावर चिडला आणि म्हटला, ऐकत जा रे उदय, आता नको थांबायचं, तुला काही कळतंय का नाही? उशीर होतंय अगोदरच, जे काही शूट करायचंय ते बाईकवर कर. त्याने इतकं बोलल्यानंतर आमच्या दोघात भयानक शांतता पसरली आणि शीतयुद्ध सुरू झालं. मी स्वतःशीच म्हणालो, माझी माझी बाईक आणली असती तर बरं झालं असतं, प्रत्येक स्टॉपवर मला थांबायला आलं असतं. पण नेचर कॉलचा बहाणा देऊन मी परत स्टॉप घेतो.
काय धबधबे आहेत पाठीमागे बघा तुम्ही, म्हणजे अक्षरशः या डोंगराला ना असं काय शब्दात सांगता येत नाही हे वर्णन.
अजिबात उशीर करायचा नव्हता, म्हणजे प्रवास नॉनस्टॉप असावा असं म्हणतात, पण आम्ही एव्हरी स्टॉप स्टाईलमध्ये जात होतो. Obvious journey is more beautiful than destination, but here destination also most beautiful. म्हणूनच रायगडचा प्लॅन करताना आम्ही पावसाळा ठरवला होता. बाईक रायडिंग, व्ह्यू आणि बरंच काही. अजून थोडंसं लांब जाऊन माझे परत नाटकं चालू होतात. काय कमाल भारी जागा आहे ही. पहिल्यांदा स्वप्नील नको म्हणतो, पण थोडंसं मॅन्युप्युलेट केल्यानंतर त्याने लागलीच ब्रेक मारला.
सकाळचे ऑलमोस्ट साडेसात वाजलेत आणि एक रायगड इथून पंधरा ते जेमतेम पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि थांबलो इथं, म्हणजे या व्ह्यूने थांबायला मजबूर केला आम्हाला. काय व्ह्यू आहे, म्हणजे डोंगर, परत मध्येच धुकं, म्हणजे एका मूव्ही सीनपेक्षा कमी नाही आहे हे किंवा एखाद्या निसर्ग चित्रापेक्षा कमी नाही आहे हे. खूप खूप सुंदर आहे.
माझ्या डोळ्यासमोर मी बदल होताना पाहत होतो.
काय आहे मागे हे बघा, म्हणजे घनदाट झाडे, हे रॉक, ह्या रॉकचं एक वेगळं सौंदर्य दिसत आहे या हिरव्यामध्ये. मागे छोटेसे कौलारू घरं, डोंगर आणि धुकं, काय म्हणजे काय सीन आहे एकदम, म्हणजे प्रॉपर एकदम सिनेमॅटिक एकदम बाप आहे बाप एकदम. काही अंतरावरच रायगड आहे, लवकरच तिथे सुरुवात करूयात.
माकडांची चर्पिंग चालू आहे.
मध्येच मोबाईल टिंग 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 केला. कदाचित नेटवर्क पकडलं होतं, पण मला तर या निसर्गाच्या देखाव्याने पकडून ठेवलं होतं. असं वाटत होतं की घरातील कुणी मोठा माणूस हिरवीगार चादर ओढून बसला आहे. मनाच्या गॅलरीमध्ये ठेवायला खूप स्टोरी जमा केलेत, पण येथे इन्स्टासाठी स्टोरी शोधत होतो.
झालं, आता घाट संपला होता आणि समोर एक छोटंसं सुंदर गाव दिसत होतं. हिरवीगार शेती, गाई गुरे, शेतकरी आणि त्या रस्त्यावरून दिमाखात जाणारी लाल परी. काय सीन होता तो. उमजलं येथे सिटीच्या नॉईज नंतर खरं लाईफ येथेच आहे. हे गाव म्हणजे सिम्पल, पण या सिम्प्लिसिटीमध्ये सर्वात जास्त रिचनेस पाहायला मिळत होता. या सुंदर गावाला क्रॉस करून आम्ही जिथे पोहोचलो ती जागा पूजनीय आहे.
रायगडावर जाण्यापूर्वी इथे पाचडला जिजामाता यांची समाधी आहे. या ठिकाणी आलोत आम्ही. पाऊस आहे सध्या. पहिल्यांदा हे समाधीचं दर्शन घेऊयात आणि मग पुढे जाऊयात.
जसं आम्ही आत आलो, मला ही जागा खूप पॉवरफुल जाणवली. खूप सारे इन्स्पायरेशनल व्हायब्रेशन जाणवत होते इथे. जाणवत होते की स्वराज्याची बीजं या मातेच्या कुशीत रोवली गेली होती. जिजामातेच्या चरणी डोकं ठेवताना जाणवलं, हीच तर संपूर्ण राष्ट्राला प्रेरणा देणारी खरी शक्ती आहे. तर व्ह्यू, नजारे, प्रवास करत तर पोट भरणार नव्हतं, म्हणून आम्ही मिसळ खायला आलोत.
किती वाजलेत रे? टाइम काय झालाय? नऊ. हा, नऊ. आईच्या गावात. अरे बापरे, नऊ कळायलाच नाही आपल्याला. भूक लागली आहे, तर नाश्ता करायला आलोय आम्ही. तर रायगडच्या पायथ्याशी आहोत. पहिला नाश्ता करून लगेच सुरुवात होणार आहे.
ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ गेलेला नाही समजला, पण खरं तर मंत्रमुग्ध आता व्हायचंय.
रायगडच्या पायथ्याशी आलोत आणि गाडी जस्ट पार्क केलो आत्ता. तुम्हाला माहिती आहे पीकेचं सेकंड व्हर्जन पण आलेलं आहे. काय म्हणतोय माहिती आहे का असं? हे बघा हेल्मेट आणि हेल्मेटसोबत चप्पल पण आहे. स्वप्नीलची आयडिया आहे ही. सो म्हणून म्हटलं पीकेचं पार्ट सेकंड आलं आहे. स्वप्नीलचा गाजाबाजा सरना गेलाय रे बाबा, काय सांगायचे आणि काय नाही. चप्पल काढ, बूट घाल, बूट घाल, चप्पल काढ, पॅन्ट काढ, रेनकोटची पॅन्ट काढ. ह्याच्यात इतका टाईम घातलाय त्यांना,
मी घातलाय.
इतका भयंकर टाईम म्हणजे काय.
मी घातलं.
शर्ट काढ, रेनकोट घाल, फोटो काढायला अजून ते घाल, चप्पल काढ. अरे देवा देवा, आता अजून त्याचं वेगळं, अजून वर गेला का रेनकोट काढ, दुसरा रेनकोट घाल. असल्या पुरीच्या वरची नखरे झालेत.
मध्ये इतर गोष्टींचा
पाऊस वाढलाय आता. मोठे काळजी करू नकोस, आरामात येतो मी. माझी आजी काळजी करते मी असं ट्रेक वगैरे करताना.
उद्या पकडू द्यायचं नाही. नको लको, लांब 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 हड.
चल.